संपूर्ण आंबेडकर समाजाला क्रांतिकारी जय भीम. सेक्युलर पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, रवी चन्ने, विकास वाडविंदे, जितेंद्र वाडविंदे, ॲडव्होकेट प्रफुल्ल रोकडे, अक्षय भोईर, रफिक शेख, तसेच किन्हवली पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक ए पी I Nitin Khairnar व टोटल आंबेडकरी समाजाच्या सर्व चळवळीतले कार्यकर्ते, तसेच किन्हवली गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर किन्हवली या ठिकाणी सर्व आंबेडकर समाजाने एकत्र येऊन आरोपी सार्थक सार्थक चौधरी याच्यावर आखरी शेवटी गुन्हा दाखल झाला. मी संपूर्ण आंबेडकर समाजाचं मनापासून धन्यवाद देतो. अखेर शेवटी दादा आले. सेक्युलर पार्टीचे कार्यकर्ते, श्यामदादा का- पार्टीचे सर्व कार्यकर्त्याच्या प्रयत्नांनी आज अखेर चौधरी कुटुंबावर गुन्हा दाखल झाला. त्यांची आई मेघनाथ आणि सा- सार्थक चौधरी. रात्रीचे किती वाजले? दीड वाजले आहे. रात्रीचे दीड वाजले, आखरी शेवटी गुन्हा दाखल झाला. ही समाजाचा विजय आहे. संपूर्ण समाजाला क्रांतिकारी जय भीम. पूर्ण समाजाचं मनापासून धन्यवाद. किन्हवली गावातल्या सर्व आंबेडकरी समाजाचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.